नमस्कार. आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या न्यायदानाबद्दल बोलणार आहोत. म्हणजे त्यांचं प्रशासन किती लोकामुख होतं हे त्यांच्या न्यायव्यवस्थेतून खूप छान दिसतं.
अगदी. आणि आपण यासाठी शोभा प्रदीप पुनसे यांचं अहिल्यादेवी होळकर न्यायनिष्ठ लोकमाता हे पुस्तक पाहतोय. त्यातले काही अंश आपल्याला त्यांची पद्धत समजून घ्यायला मदत करतील. आपला उद्देश हाच आहे की त्यांनी नेमकी कशी व्यवस्था उभारली, म्हणजे अगदी सामान्य माणसाला सुद्धा न्याय सोपा कसा झाला.
आणि ती घंटा, राजवाड्याबाहेरची घंटा, त्याबद्दलही बोलूया.
नक्कीच. सुरुवात तर त्यांनी राज्यभर न्यायालय स्थापन करण्यापासून केली. पण फक्त न्यायालय उभी करून चालणार नव्हतं. तिथे न्यायमूर्ती कसे असावेत, तर योग्य आणि निष्पक्षपाती, यावर त्यांचा खूप कटाक्ष होता.
म्हणजे फक्त बिल्डिंग नाही तर माणसं पण योग्य हवीत. बरोबर. पण मग न्याय मिळायला वेळ लागला तर त्याचं काय?
हो, तोही मुद्दा महत्वाचा होता. त्यांच्या न्यायप्रक्रियेत ना पारदर्शकता आणि वेग यावर खूप भर होता. म्हणजे खटले लवकर निकाली निघावेत, सामान्य माणसाला पटकन दिलासा मिळावा.
खरंय. 18व्या शतकात हा विचार करणं म्हणजे खूपच पुढचं होतं हे.
अगदी.
आणि समजा म्हणजे खालच्या कोर्टाच्या निर्णयावर कोणी समाधानी नसेल तर काय सोय होती?
हा त्यांच्या व्यवस्थेचा सगळ्यात खास भाग म्हणू शकतो आपण. अशा वेळी ना लोक थेट अहिल्यादेवींकडे जाऊ शकत होते दाद मागायला.
अरे वा, म्हणजे थेट राणीकडे.
हो, त्या स्वतः प्रकरण ऐकून घ्यायच्या आणि निकाल द्यायच्या. आणि म्हणतात की त्यांच्या निर्णयावर मग सहसा कोणी प्रश्न विचारायचा नाही, इतकी त्यांची न्यायबुद्धी तल्लख होती.
आणि याचंच एक प्रतीक म्हणजे ती घंटा, राजवाड्याबाहेरची.
बरोबर.
विचार करा, म्हणजे कुणावर अन्याय झालाय असं वाटलं तर तो माणूस फक्त एक घंटा वाजवून थेट राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचू शकतो. कमाल आहे हे.
हो ना. आणि ही फक्त दिखाऊ गोष्ट नव्हती, म्हणजे खरंच असं व्हायचं. घंटा वाजली की त्वरित सुनावणी. यातून काय दिसतं तर न्याय किती सहज उपलब्ध असायला हवा हा त्यांचा विचार.
आणि ह्या सगळ्यात समानता किती जपली गेली, कारण त्या काळात तर जात-पात, धर्म हे अडथळे मोठे होते.
त्यांनी ते जाणीवपूर्वक बाजूला ठेवले. त्यांच्या न्यायासमोर सगळे समान होते. धर्म, जात, सामाजिक दर्जा काही नाही. हिंदू मुस्लिम असा भेद नव्हता. एवढंच काय, त्यांच्या सैन्यातही मुस्लिम सैनिक होते. हे दाखवतं की त्या किती सर्वसमावेशक होत्या.
बरोबर. आणि नुसतं न्यायदान नाही तर सामाजिक सुधारणा पण केल्या त्यांनी, हुंडाबंदीसारखी गोष्ट त्या काळात.
हो, हे खूप धाडसाचं होतं. आणि फक्त हुंडाबंदी नाही, विधवांच्या हक्कांसाठी पण त्या उभ्या राहिल्या. म्हणजे पुनर्विवाहाला प्रोत्साहन देणं किंवा विधवांना पतीच्या संपत्तीत हक्क मिळवून देणं, यातून त्यांची स्त्रियांबद्दलची कळकळ दिसते. हे फक्त कायदे नव्हते, समाजाची विचारसरणी बदलायचा प्रयत्न होता.
त्यांच्या कठोरतेबद्दलही ऐकलंय. म्हणजे न्याय देताना त्या कोणाला सोडत नसत, अगदी जवळच्या व्यक्तीला सुद्धा.
अगदी. ते उदाहरण तर खूप प्रसिद्ध आहे. त्यांच्या मुलाकडून म्हणे एकदा गाईचं वासरू अपघातानं मारलं गेलं.
हो का?
तेव्हा त्यांनी त्यालाही शिक्षा द्यायचा प्रयत्न केला. म्हणजे न्याय सगळ्यांसाठी सारखा, मुलगा असला तरी.
यात त्यांची प्रशासक म्हणून कठोरता दिसते. भावना बाजूला ठेवून न्यायाला महत्त्व.
शेतकऱ्यांसाठी काय दृष्टिकोन होता त्यांचा? कारण शेती हाच तर राजाचा आधार.
त्यांच्यासाठीही न्याय होताच. समजा पूर आला, दुष्काळ पडला किंवा टोळधाड आली, पिकांचं नुकसान झालं, तर त्या सरसकट शेतसरा माफ करायच्या.
तर?
इतकंच नाही, जमिनीच्या प्रतीनुसार कर लावणं, शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांच्या नावावर करणं, ह्या गोष्टी केल्या. शेतकऱ्याला मालक बनवण्याकडे कल होता त्यांचा.
आणि गाव पातळीवर न्याय कसा मिळत होता? सगळं राजधानीतूनच व्हायचं की?
नाही नाही, त्यांनी पंचायतींना पण अधिकार दिले होते. विकेंद्रीकरण होतं म्हणजे. गावातले तंटे गावातच मिटावेत.
पण मग मनमानी नाही ना व्हायची?
त्यावर त्यांचं नियंत्रण असायचं, कडक लक्ष असायचं, त्यामुळे गैरकारभार व्हायचा नाही.
एकंदरीत अहिल्यादेवींची न्यायव्यवस्था म्हणजे प्रजेचं हित बघणारी, निष्पक्षपाती, वेगवान, सहज उपलब्ध आणि खऱ्या अर्थाने समानतेवर आधारलेली होती.
बरोबर. यात सामाजिक सुधारणाही कठोर शिस्त दोन्ही होत्या.
म्हणूनच तर त्यांना लोकमाता म्हणतात, नाही का?
अगदी. ही पदवी त्यांना लोकांनी प्रेमाने आणि आदराने दिली, त्यांच्या कामामुळे, त्यांच्या न्यायप्रियतेमुळे.
खरंय. आज आपण आपल्या न्यायव्यवस्थेतल्या अडचणी बघतो, वेळ लागतो, प्रक्रिया गुंतागुंतीची वाटते, तेव्हा असं वाटतं की 18व्या शतकातली अहिल्यादेवींची न्यायव्यवस्था, तिची ती सुलभता, तो तात्काळ प्रतिसाद, यातून आजच्या व्यवस्थेला काही शिकता येईल का? विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.